भाजी विक्रेते बसले शहरातील मुख्य चौकात, प्रशासन झाले जागे, अधिकाऱ्यांना देणार कानाच्या मशीनी, भाजी विक्रेते आक्रमक.
वर्गणी काढून प्रशासनाला कानाची मशीन असते का नाही ती द्यायचं, प्रशासनाला ऐकायचं ना चाललंय.
विटा शहरातील नवीन मंडईतील सर्व भाजी विक्रेते अत्यंत आक्रमक झाले असून त्यांनी सकाळपासूनच चौकामध्ये भाजी विक्री करण्यास सुरुवात केली आहे. गांधी चौकाजवळ असणाऱ्या खुल्या पार्किंगच्या जागेमध्ये भाजीपाला विक्री चालू केली आहे. शहरातील विविध भागामध्ये रस्त्यांच्या बाजूला काही अनधिकृत व्यापारी भाजी विक्री करत आहेत. त्यामुळे अद्ययावत असणाऱ्या नवीन भाजी मंडईमध्ये ग्राहकांची संख्या कमी झाली असून त्याचा परिणाम या ठिकाणी विक्रीला असणाऱ्या सर्व जुन्या भाजी विक्रेत्यांवर होत आहे. सरासरी रोज 100 ते 200 इतक्याच मालाची विक्री होत असून उरलेला भाजीचा माल खराब होऊन कचऱ्याच्या गाडीमध्ये टाकण्याची वेळ सर्व जुन्या विक्रेत्यांवर आली आहे. शेतकरी असल्याचे सांगून हे परिसरातील इतर व्यापारी वेगवेगळ्या भागात भाजीपाला, फळे विक्री करत आहेत. शहरातील मुख्य रस्त्यांच्या बाजूला यांनी दुकाने थाटली आहेत. यामध्ये भाजीपाला, फळे, केळी इतर वस्तूंची विक्री होत आहे. यांच्यावर विटा नगर परिषद प्रशासन कोणतीही कारवाई करत नसल्याने आम्ही आजपासून या ठिकाणी भाजीपाला विक्री करणार असल्याचे यावेळी व्यापाऱ्यांनी सांगितले. तात्पुरती कारवाई करून प्रशासन कायमच आम्हाला फसवत असल्याचा आरोपही याप्रसंगी करण्यात आला. यावेळी नगरपालिका प्रशासनाने लागलीच त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, परंतु तो निष्फळ ठरला. जुन्या व्यापाऱ्यांनी मुख्याधिकारी यांनीच आमच्या सर्व मागण्या मान्य करून लेखी आश्वासन समक्ष येऊन द्यावे अशी भूमिका घेतली. आज आम्ही व्यवसाय होत नसल्याने कर्जबाजारी झालो आहोत. आम्ही वेळोवेळी या मागणीसाठी प्रशासनाशी लेखी तोंडी मोर्चाद्वारे मागणी केली होती, परंतु प्रशासनाने कारवाईचा नुसता दिखावा केला आहे. परत आहे तीच परिस्थिती दिसत आहे. त्यामुळे आम्हीही गर्दीच्या ठिकाणी विक्री करण्यास तयार आहोत. जोपर्यंत यावर कडक कारवाई करणार नाही तोवर आम्ही येथून उठणार नाही, अशी भूमिका या ठिकाणी बसलेल्या सर्व भाजी विक्रेत्यांनी घेतली आहे. या ठिकाणी महिला भाजी विक्रेत्याही मोठ्या संख्येने असल्याचे दिसून आले. यावेळी आक्रमक झालेल्या भाजी विक्रेत्यांनी आपली याबद्दलची भूमिका मांडली. नमस्कार, आज आपण या ठिकाणी विटा शहरातील मुख्य गांधी चौकामध्ये असणाऱ्या मोकळ्या खुल्या जागेमध्ये, पार्किंगच्या जागेमध्ये आज जे भाजी विक्रेते आहेत, विटा नगर परिषदेच्या हद्दीमध्ये किंवा बाजारामध्ये जे विक्रेते विक्री करत होते त्यांनी आज या ठिकाणी येऊन डायरेक्ट इथं बाजार मांडलेला आहे आणि या ठिकाणी ते विक्री करण्यास सुरुवात केली आहे. नेमकं जाणून घेणार आहोत की ते कोणत्या कारणासाठी म्हणून या ठिकाणी विक्री करण्यास बसणार आहेत आणि त्यांच्या मुख्य मागण्या काय आहेत किंवा त्यांच्या अडचणी काय आहेत हे जाणून घेणार आहोत. तुम्ही या पार्किंगच्या जागा इथं असताना तुम्ही डायरेक्ट विक्री करायला बसलाय, त्याचं खरं कारण काय आहे, काय अडचण आहे तुमच्या?
म्हणजे तुम्हाला म्हणायचं आम्हाला दिलेली मंडई एक नंबर चालते
असं नाही, ही मुळात पार्किंगसाठी जागा अलाव केली होती, त्याच्यानंतर तुम्ही इकडे आलेला आहे.
100%. बरोबर.
मग ह्याच्यासाठी काय प्रशासनाची काय बोलणी केलेली आहे का किंवा काय प्रशासन मागण्या केल्या का, त्याची काय पूर्तता झाली आहे का?
बरोबर. आता तुम्ही सांगितलेल्या, तुम्ही बोललेल्या सगळ्या गोष्टीला आम्ही संमत आहे.
पण प्रशासनाला आता काय ठरलंय, आमच्या व्यापाऱ्यांच्याकडून वर्गणी काढून प्रशासनाला ती कानाची मशीन असते का नाही ती द्यायचंय. प्रशासनाला ऐकायचं ना झालंय. प्रशासन शिकलेलं असून त्यांना वाचा येईना झालंय. प्रशासन शिकलेलं असून त्यांना कायदा कारवाई काय काय करता येईना झालंय व्यापाऱ्यांवरती. तर आमचं म्हणणं, आम्ही इथं पार्किंग एरियामध्ये याकरता बसलेलो आहे की आम्ही वारंवार प्रशासनाला आम्ही अर्ज केलेले आहेत, लेखी अर्ज आहेत आमच्यापाशी. जुने सेवा औंधकर जे होते त्यांच्यापाशी लेखी अर्ज, त्यांची स्वाक्षरीने आमच्यापाशी अर्ज म्हणजे पोच पावते. त्याच्यानंतर तहसीलदार कार्यालयांवरती मोर्चे काढले आम्ही. आमचं म्हणणं काय नाही, आम्ही तुमच्यासारखं सर्वसामान्य आहे. आम्ही काय कुठनं बाबा गर्भश्रीमंत म्हणून आम्ही जन्माला आलेलो नाहीये. आम्ही व्यापार आहे. आम्ही दोन टायमाचं मिळण्याकरता आम्ही शेतकऱ्याकडं माल घेतोय, आम्ही दलालाकडं माल घेतोय. शेतकरी दलालाला देतोय, दलाल आम्हाला देतोय. 2000 रुपये जर माल आणला तर त्या 2000 रुपयाचं 200 रुपये सुद्धा नीट होईना झाले. त्याचं कारण एवढंच झालंय की प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक चौकामध्ये, आज गांधी चौकातला बाजार बघा, चौंडेश्वरी चौकातला बाजार बघा आणि तुम्ही कराड रोडचा बाजार बघा. मग मंडई कुणाला दिलेलं आहे की हिथनं ज्यांना मंडईमधनं उठवलं त्यांच्यासाठीच फक्त मंडई झालेली आहे. काही ही बाहेरचे व्यापारी बसले. आमचं म्हणणं काय आहे की इथं जे व्यापारी जो रस्त्याला बसलेला आहे सगळा शेतकरी म्हणून जे व्यापारी बसला, शेतकरी नव्हे तो तो व्यापारी आहे, व्यापारी वर्ग आहे सगळा. तो पैसे मिळवायला मिळवू द्या, आमच्या त्यांच्या नशिबाने त्यांनी मिळवू दे, आमच्या नशिबात जे आलं ते आम्ही तुमच्या समोर मांडलेलं आहे. आतमध्ये मंडईमध्ये भरपूर प्रशासन, एकदम एक नंबर मंडई बांधून दिलेलं आहे. आम्ही मंडईला नाव ठेवलेलं नाही. संडास बाथरूमची सोय आहे, तुमच्या प्यायच्या पाणी सोय आहे, संध्याकाळी उशिरापर्यंत तुम्ही थांबला तर लाईटची सोय आहे. पण आमचा पण थोडा विचार केला पाहिजे. आम्हाला एखाद्या त्या स्मशानभूमीमध्ये टाकल्यासारखं आम्हाला करून ठेवलेलं आहे. तिथं वाट बघावं लागते आम्हाला गिरायकाची. आणि आमचं म्हणणं एवढं होतं की तुम्ही जे बाहेर बसलेले लोक आहेत त्यांना आतमध्ये भरपूर कट्टे रिकामे आहेत, रिकामे आहेत. अक्षरशः तुम्ही जर बघून गेला तर भरपूर कट्टे रिकामे आहेत. त्या कट्ट्यावरती सगळे जर व्यापारी बसले तर व्यवस्थित सगळ्यांचा धंदा व्यवस्थित होईल, सुरळीत चालेल. कारण ज्या प्रशासनाला आम्ही अर्ज करतोय ते प्रशासन महिना 6 महिने वरीसभर थांबते, निघून जाते. 2 दिवस नुसते बघ ती कोलं उठल्या का तिकडं उठवते, ती तिकडे नेऊन बसवते ती, आणि ती परत नंतर ती प्रशासनाला दुर्लक्ष झाले, परत नंतर जे आहे तिथं जागेवर नेऊन बसते. यांचा काहीतरी सडेतोड निर्णय करा. आणि आम्हाला आम्ही तर हात जोडून सांगतोय प्रशासनाला, आम्हाला उठवू नका. त्यांना जसं बसायला सहकार्य करता तसं आम्हाला पण सहकार्य करा. आम्ही सुद्धा नगरपालिकेची पट्ट्या भरतोय. एकानं करायचं रडल्या का आणि एकानं करायचं मारल्या का. आम्ही उठवतो आणि दुसरी नंतर येऊन त्यांचं साठवलोट असल्याशिवाय तरी काय काय अशी म्हणजे ही भूमिका मांडणारच नाही. मला तर वाटतंय सरळ सरळ भाड खात असले असणार आहे ते. त्याशिवाय ते उठणार नाही, उठवणार नाही ते. त्यांचे जर बाबा त्यांना जर सर्वसामान्य लोकांना जर त्यांनी एकसारखं धरलं असतं तरी एकाला अंगाला आणि एकाला जांगाला धरलं नसतं.
विक्री जर होत असती तर आम्ही इथं आलो असतो का? ही आमची जुनी मंडईची जागा आम्हाला इथनं वर नेलंय. आमच्या संसारावर राखेल ओतून आमच्या बँक बॅलन्स आम्हाला एक रुपया म्हणलं तर नाही. आमची चेक करा.
कर्ज आमच्यावर किती आहे ती चेक करा. आणि माझं एवढंच म्हणणं आहे की ज्या वेळेला नरड्याला येते त्या वेळेला माणूस काय बी जीवावर उठते, बाबा काय वयास ते उद्या. आम्ही हुमरा जिजवला, प्रत्येक शिवसा अतुल पाटील सगळं जे येतील ते
जे जे अधिकारी होते त्यांचे संपर्क साधलेला आहे.
जे अधिकारी येतील त्याच्या संग जाऊन बाबा आम्हाला इकडं असंच होतंय, सगळीकडे बसते ती त्यांना मंडई तुम्ही कशासाठी बांधल्या, तिथं आपण मंडई बांधल्या, तुम्ही भाजी मंडई बांधल्या, सगळे व्यवस्थित कट्ट बांधल्या, ती पाणी आहे, सगळी सोय आहे. एक जागी जर भाजीपाला सगळ्यांनी जर व्यवस्थित त्यांनी ध्यान दिलं पाहिजे. आणि काय खायचं खायचं काय,
तुम्हाला पार्किंगला जागा महत्वाची वाटते, पण माणसाच्या पोटाचा तुम्ही विचार करू शकत नाही, विचार करू शकत नाही तुम्ही. तुम्ही फोर व्हीलर टू व्हीलर इथं लावताय ते चालतंय तुम्हाला. मग आम्ही भाजीवाले मंडईमध्ये बसलो काय झालं?
तुम्ही बघा, एक दिवस तुमचा पगार नाही झाला तर तुमचा दुसऱ्या दिवशी तुमचे हाल काय होते.
आमची इच्छा आहे की आम्हाला काय नाही.
तसं आम्ही 12 महिने 18 काळ माशा मारत बसतोय आणि ट्रॉलीत भरतोय माल.
काय मागण्या आहेत तुमच्या, कशासाठी तुम्ही आज या ठिकाणी बसलेला आहे?
ह्या मागण्या आमच्या गेले 2 वर्ष झालं मागण्या चालू आहेत आमच्या. मच्छी मार्केटचा एक विषय होता आणि एक भाजी मंडईचा विषय होता. आता भाजी मंडईवाल्यांनी तर निर्णय घेतला, भाजी मंडईवाले आता बाहेर आलेले आहेत. आता राहिला विषय मच्छी मार्केटचा. गेले 2 वर्ष झालं आम्ही प्रशासनाला आम्ही निवेदन दिलेलं होतं की तुम्ही जी बेकायदेशीर दुकानं जी बाहेर चालू आहे ते मच्छी मार्केटची बे आहे ते तासगाव रोड, कराड रोडला हे बेकायदेशीर दुकान आहेत, अजून त्यांना नगरपालिकेला NOC दिली नाही, कारण की ती नियमात बसत नाही. महाराष्ट्र शासनानं मार्केट मच्छी मार्केट केलेलं आहे, कारण का एकाच ठिकाणी मच्छी मार्केट पालिकेनं मग तुम्हाला असंच करायचं तर मग सर्वांना एकसारखा नियम करा, तुम्ही सगळ्यांना बाहेर बसू दे ना. मग तुम्ही मच्छी मार्केट आणि भाजी मंडई बांधले कशाला? मग तुमच्याकडे दुर्लक्ष होतंय तर मग कशाला करताय मग अशी नाटके तरी?
आता काय म्हणजे लोकांच्या तिथे येण्याचा ओघ जो आहे तो किती प्रमाणात कमी आहे, काही येतात का नाही लोक?
आता सध्या त्याचा 20% फक्त आहे, 100 पैकी 20%, 80% बाहेरच्या बाहेरच्या माणसं घेऊन जातात.
त्याच्यामुळे तुमचा व्यवसाय व्यापार
व्यवसाय ते थांबलेला आहे. अहो 2000चा माल घेतला तर 200चा बी खपत नाही, राहिलेला 1800 माल कचरा गाडीमध्ये जातो.
मग नगरपालिकेचा अतिक्रमण विभाग काय याच्यावर कारवाई करते का
नाही कारवाई करत. कारवाई करत असते तर ही वेळ आली नसते ना.
कशा कारणास्तव बसलाय?
काय झालंय माहिती आहे का, आम्ही 4 वर्ष झालं नगरपालिकेला निवेदन देतोय की इतरत्र बसणारे जे भाजीपाला फळ व्यावसायिक आहेत त्यांनी सर्वांनी भाजी मंडईत बसावं. भाजी मंडईनं करोडो रुपये खर्च करून ते बांधले कशासाठी? आता झाले काय माहिती आहे का, सर्व व्यापारी म्हणा शेतकरी म्हणा, 4 वाजल्या की चौंडेश्वरी चौक आहे, तुमचा गांधी चौक आहे, परत कराड रस्ता आहे, इतर रस्ते बसलेले असतात. त्यामुळं ग्राहक काय होत आहेत, येणारे ग्राहक हे तिथले तिथे बाजार करून जातात. भाजी मार्केट आता मोकळं सुनसान पडायला लागले.
भाजी मार्केटच्या पाठीमागच्या बाजूला गेलं तर अक्षरशः दारुड्यांचा अड्डा बनलेला आहे तो. नशेखोर बसलेले असतात, ड्रग्सवाले बसलेले असतात, त्याच्याकडे कोण लक्ष देणार आहे सांगा बरं?
घूस खाल्ल्याशिवाय तो दुसऱ्यांना जागा देत नाहीत, त्याच्यामुळं मंडईत लक्ष देण्यात आलेत आणि मंडईत लक्ष देण्यात म्हणून बाहेर जास्त लोक बसायला लागलेत. त्यांनी घूस घेतल्या म्हणूनच बाहेर लोक बसतात. म्हणून आज आम्ही निर्णय केलाय की आज आपण बाहेर बसा, आमच्याकडूनही घूस घ्या तुम्हाला पाहिजे तेवढी, पण आम्हाला बाहेर बसू द्या. का तर मंडईत एकही म्हणजे ग्राहक येत नाहीये.